आज प्रेस बोलवण्याचं मुद्दाम कारण असं की काल उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि सर्व उमेदवारांनी 37 लोकसभा अहमदनगर उर्फ अहिल्यानगर याचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम केला. त्यामध्ये एक गोष्ट जाणीवपूर्वक आमच्या लक्षात आली म्हणून प्रेस पुढं आम्ही सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख घटक पक्ष या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. 50 वर्षाचा राजकीय वारसा असणारं विखे कुटुंब याच्याविरुद्ध सामान्य कुटुंबातला असणारा nilesh lanke महाविकास आघाडीचा उमेदवार यांची मुख्यतः स्पर्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये आहे. 50 वर्षाची कारकीर्द असणारी जी विखे घराण्याची अनेक वेळा बोलली जाणारी परंपरा आहे ती डमी कशी, त्यांचा 50 वर्षाचा कारभार डमी कसा आहे हे सांगण्यासाठी खरं तर आज ही प्रेस या ठिकाणी बोलवली. डॉक्टर सुजय विखेंची डिग्री ही डमी आहे असा आरोप त्यांच्या चुलत्यांनी खुद्द अशोक विखेंनी केलेला आहे. त्यांच्या कौटुंबिक वाटपामध्ये सुद्धा रक्ताचा माणूस डमी उभा केला असा आरोप देखील अशोक विखे यांनी केलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात महसूल खात्यात तलाठी भरती झाली, त्याच्या देखील अनेक आक्षेप झाले आणि त्याच्यामध्ये सुद्धा डमी तलाठी भरती झाली अशा पद्धतीची एक चर्चा आहे. आणि काल उमेदवारी अर्ज भरत असताना शेवटच्या दिवशी विखेंनी पुन्हा एकदा डमी उमेदवाराचा खेळ या निवडणुकीमध्ये खेळलेला दिसतोय. त्याचं कारण असं की आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके याला डमी म्हणून निलेश साहेबराव लंके हा कामोठ्यावरून या ठिकाणी जो उभा केलेला माणूस आहे तो विखेंनी उभा केलेला आहे असा दावा आमचा सर्व महाविकास आघाडीचा या ठिकाणी आहे आणि त्याचा पुरावा आमच्याकडे आहे. कारण डॉक्टर सुजय विखे यांचा फॉर्म भरत असताना जो स्टॅम्प घेतलेला आहे तो DP Akolkar यांनी घेतलेला आहे आणि निलेश साहेबराव लंके कामोठा यांचा फॉर्म जो घेतलेला आहे, डमी त्यांचा स्टॅम्प जो घेतलेला आहे तो स्टॅम्प पेपरसुद्धा हस्ते DP Akolkar असा उल्लेख आहे. मग हे साधर्म्य आहे का जाणीवपूर्वक घडलेलं आहे याची आम्हाला निश्चितपणाने शंका वाटते. उमेदवारी करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, आम्ही त्यांच्यावरती ऑब्जेक्शन देखील घेणार नाही, परंतु शासकीय यंत्रणा या निलेश साहेबराव लंकेच्या बाबतीत एवढी तत्पर कशी? जानेवारीमध्ये प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीमध्ये पारनेरच्या 311 क्रमांकाच्या निघोज या गावातील बूथवरती 1035 नंबरला जो निलेश साहेबराव लंके यांनी त्यांचा अनुक्रमांक यादीतला नंबर टाकलेला आहे तिथं वेगळंच नाव दिसतंय आणि मग ती तत्परता दुरुस्त करण्याची शासनाने दाखवलेली देखील संशयास्पद आहे. परंतु भारतामधल्या कुठल्याही नागरिकाला लोकसभेला उभा राहता येतं याची जाणीव आम्हाला आहे. निलेश साहेबराव लंके हे उमेदवार असतील त्याला आमचं अजिबात आक्षेप नाही आहे, परंतु या निलेश साहेबराव लंकेच्या माध्यमातून डमी खेळ हा डॉक्टर सुजय विखे यांना खेळायचा आहे का याची शंका आम्हाला या ठिकाणी येते. निश्चितच त्याचे काही आम्हाला उमजणारे अर्थ आम्ही काढतो ते असे की शेवटच्या 2-3 दिवसामध्ये या डमी nilesh लंकेनी, निलेश साहेबराव लंकेनी माघार घ्यायची, पाठिंबा द्यायचा आणि तो मीडियापुढं जाहीर करायचा. किंबहुना दुसराही आम्हाला धोका या ठिकाणी वाटतो की त्या निलेश साहेबराव लंकेचे काही जर काही चुकीच्या गोष्टी असतील, माहिती नाही पण असतील, तर त्याचं राजकारण विखेंना करायचं आहे का, किंवा त्याच्या माध्यमातून काही खोट्या आणि चुकीच्या बातम्या पसरवायच्यात का, असाही धोका आहे. त्यामुळे आम्ही आमच्या निवडणुकीच्या पद्धतीनं आम्ही निवडणूक लढणारच आहोत. आम्ही त्या उमेदवाराच्या अर्जालाही भीक घालत नाही, परंतु विखे डमी डाव कसा खेळतात 50 वर्षाच्या त्यांच्या राजकीय इतिहासामध्ये तो आज या ठिकाणी सिद्ध होतोय. त्यांनी सांगावं की आम्ही नाही दिलेला, आम्ही त्याचे पुरावे सादर करू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.